शुक्रवारची जीवत्यांची कहाणी शुक्रवारा तुमची कहाणी ऐका एक आठ पाठ नगर होत तिथे एक राजा होता त्याला मुलगा नव्हता म्हणून राणीनं एका सुईनीला नारवाई सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितले त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती सुईनीने ती गोष्ट मान्य केली सुईन त्या शोधात निघाली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली तेव्हा सुईन तिच्या घरी गेली तिला म्हणाली तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळवू मी बाळांतपण फुकट करीन त्या स्त्रीने ते मान्य केलं नंतर सुईन राणीकडे आली व ती हकीकत सांगितली म्हणाली लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करावा आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाच नाळवाळीचा मुलगा आणून देईन राणीला आनंद झाला त्याप्रमाणे तिनं डोहाळ लागल्याचे सोंग केलं पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कपड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ महिने होताच बाळांतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावून आलं त्याबरोबर सुईन राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले तिला मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला तिनं वरवंटा घेऊन त्याला एक उंचा बांधला व तिच्या पुढे ठेवला ती दुःखी कष्टी झाली सुईन राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी पसरली सर्वांना खूप आनंद झाला मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला इकडे ब्राह्मण स्त्रीने नेम धरला श्रावणातील दर शुक्रवारी जिवंतीची पूजा करून नमस्कार करावा जय ज्योती माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असू दे असं म्हणून तांदूळ उडवावेत व त्या मुलाच्या डोक्यावर पडावेत हिरवी साडी नेसणं हिरव्या बांगड्या घालणं कारलीच्या मांडवा खालून जाणं तांदळाचं धुनं ओलांडणं बंद केलं त्याप्रमाणे ती वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची ठरवली रात्री घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवरती पडला वासराला वाचक फुटली ते म्हणाले कोण्या पापेनं माझ्या शेपटीवरती पाय दिला आई जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवरती पाय देण्यास काय भिणार आहे हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता रात्री सटवी आली व म्हणू लागली कोण गं असं वाटेतच निजला आहे ज्यवतीने उत्तर दिलं अगं अगं ते माझं ते नवसाचं बाळ आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलाचे आई वडील चिंतेत होते त्यांनी हा संवाद ऐकला उत्तररात्र झाल्याने सटवी व जिवती निघून गेल्या उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले आपल्यामुळे मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री असंच झालं दुसऱ्या दिवशी राजा निघाला इकडे ह्याचा मुलगा मोठा झाला काशीत यात्रेच्या वेळी गया अर्जनाच्या वेळी वेळी वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव म्हणजे याचे कारण समजेल घरी आला जेवण घेतलं गावात ताकीद दिली घरी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली तिनं राजाला निरोप पाठवला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजानं कबूल केलं व नेम पाळले त्याप्रमाणे ती जेवायला आली पान वाढली मोठा थाट होता राजा तोप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला तिला पुत्रप्रेमाने पाना फुटला धुराच्या धारा ह्याच्या तोंडात उडाल्या तो तसाच रुसून निजला आईने त्याची समजूत घातली तिनं सांगितली ती तुझी खरी आई ती मा... मी तुझी मांडलेली आई सांगितली नंतर भोजन समारंभ पार पडला पुढे त्यानं आपल्या आई वडिलांस राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला जशी जेवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आमा हो ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब